पेरेडकर.
हो ओके दादा.
सुराज
समेंदर जाधव आपण मैदानामध्येच थांबायचं आहे.
माननीय
आणि नंबर एक चे पैलवान पृथ्वीराज पाटील आपण आखाड्यावरती चला.
स्वराज आमदार यांच्या वतीने वैष्णवीला दोनशे घेऊन जावा.
आणि या या कुस्तीची सुरुवात होणार आहे.
अगदी बरोबर, कुस्ती अतिशय चांगली लागलेली आहे.
आणि याच मतदारसंघाचे माजी आमदार सत्यजित पाटील आबा विजय खोत नंबर एक च्या कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती आपण यायचं आहे.
एक नंबरचे पैलवान आता मात्र आखाड्यावरती चला.
देवा थापा आपण आता तयारी करायची आहे. तयारी
सचिन पुजारी चंदोरचे वस्ताद सचिन पुजारी, आपण ताबडतोब आता देवा थापाला तयार करा.
तयार करा नव्हे, घेऊनच खाली या.
एकच कुस्ती आता शिल्लक आहे.
आणि त्या कुस्तीची सुरुवात होणार आहे. सोंडोली गावकरी बंधूंनी ती कुस्ती आदर्श म्हणून घेतलेली आहे, त्यांच्याच हस्ते लागणार आहे.
एक एक नंबरचे जोडीदार आपण आता मैदानात यायचं आहे.
हर्षद सदगीर
पृथ्वीराज पाटील
ताबडतोब पैलवान आपण आखाड्यावरती आहेत. नंबर एक चे पैलवान माननीय दिनकर सडगे नाना यांच्या वतीनं अजय सडगेला एक हजार रुपयाचे इनाम आहे. धन्यवाद आहे. भवान पाटील यांच्या वतीनं पाचशे अजय शेडगेला. संतोष विलास पाटील, रुद्रांश संतोष पाटील यांच्या वतीनं वैष्णवीला पाचशे.
आणि नंबर एक चे पैलवान पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी कोल्हापूर आणि पैलवान हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी नाशिक. दोन मिनिटात आपण आखाड्यावरती चला.
मारुती पाटील मालगावकर यांच्या वतीनं एक हजार रुपये.
देवा थाका आणि अमित लाखा आपण पण तयारी करायची आहे. लवकरात लवकर या आता.
येतो येतो येतोय आलेला आहे सदगीर आमच्या बाजूलाच. आणि या सदगीरच्या कुस्तीचे डोनर
पृथ्वीराज पृथ्वीराज पाटील आपण मैदानात यायचं आहे.
हे रोज मार्क लिमिटेड माननीय दत्तात्रय राजाराम जाधव, कैलासवासी मारुती ज्ञानू सावंत सेठ आणि मारुती ज्ञानू पाटील सेक्रेटरी यांच्या पुण्य स्मरणार्थ ती कुस्ती आहे, बरोबर का?
माझे कापड काढून बरोबर.
रोज मर्क लिमिटेड यांच्या वतीनं आहे.
आबांच्या संघ योगीराज गायकवाड सरकार आपण आखाड्यावरती यायचं आहे.
दोन नंबरची के दोन नंबरच्या कुस्तीला सोंडोली केसरीचा मानाचा पट्टा आणि चांदीची गदा आहे सोंडोली ग्रामस्थांच्या वतीनं.
अगदी बरोबर. सोहेल न मात्र
बॅक थ्रो.
कुमार पाटील त्याचं नाव आहे.
ए करवते पंच पंच काय
शित्तूरचा.
एक नंबरचे पैलवान आतमध्ये यायचं आहे.
जबरदस्त बॅक थ्रो टाकला, ज्यानं बघितलं त्याला कळलं. सुंदर बॅक थ्रो टाकला.
शंभरात शंभरात एखाद्या पैलवानाला येणारा डाव आहे.
ए पृथ्वीराज आणि हर्षद या रात्रीचे साडेआठ वाजले, बघणारी हलाय लागली, हवेमध्ये गारठाय आत या.
ए चल चल चल.
महादेव पाडे केडीसी बँकेचे बँक इन्स्पेक्टर यांच्याकडून कुस्ती निवेदक सुरेश जाधव सर आणि ईश्वरा पाटील दोन दोनशे रुपये आलेले आहे.
एक नंबरच्या कुस्तीसाठी पंच म्हणून समिंदर जाधव आणि डी आर अण्णा हे राहतील.
हो पहलवान समिंदर.
दोन्ही मार
अरे बापरे, करा गेला तुकान झाला माका.
एक मिनिट.
हा
हे बारक्या वसंत सावंत
सतपाल सोनटके.
पत्रकार मित्र नोंद घ्या.
गदा आणि रोजमर्ग केसरीचा सोंडोली केसरीचा पट्टा लवकर घेऊन ये वरून.
आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये सतपाल सोनटक्के
रोजमर्ग केसरीचा पट्टा सर या. आता या ठिकाणी चांदीची गदा,
हो,
विजय झालेला आहे.
सोंडोली केसरीचा किताब. थांबा दादा.
सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस तालुक्यातला मेडदचा पैलवान सतपाल हातवरती कर.